अचूक प्रमाण वापरून अगदी परफेक्ट अशी वर्षभर टिकणारी साबुदाणे बटाट्याची उपवासाची चकली कशी बनवायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी तीनपट फुलणारी अगदी छान अशी चविष्ट कुरकुरीत अशी आपली चकली ही तयार झाली, अजिबात तेलकट वगैरे न होता आणि अगदी छान अशी परफेक्ट चकली आपली तयार आहे. लगेचच आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर साबुदाण्याची चकली बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम साबुदाणे हे रात्रभर भिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक पसरट भांडं घेतलं. या पद्धतीचं अगदी मोकळं असं भांडं घ्या, म्हणजे साबुदाण्याच्या प्रमाणाने अगदी व्यवस्थित मोठं पाण्याचा वापर करा, जेणेकरून आपला साबुदाणा व्यवस्थित तो भिजून होईल. तर या भांड्यामध्ये मी बरोबर वजनाला पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो साबुदाणे घेतले. हे साबुदाणे लगेचच आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. जी काही धूळ असेल किंवा घाण असेल साबुदाण्यातली ती संपूर्ण निघून जाईल. साबुदाणे आपले धुवून झाल्यानंतर लगेच साबुदाणे बुडेपर्यंत आणि वरती कमीत कमी अर्धा इंच पाणी राहील इतपत आपण या साबुदाण्यांमध्ये पाणी हे घालून, थोडं पाण्याचं प्रमाण जास्ती झालं तरी चालेल पण कमी होऊ देऊ नका. त्यामुळे काय होईल, जर आपले साबुदाणे व्यवस्थित भिजून होणार नाही तर आपली चकली ही व्यवस्थित फुलत नाही. म्हणून साबुदाणे जेवढे परफेक्ट असे आपले भिजून तयार होतील तेवढी छान अशी आपली चकली ही तयार होते. तर ह्या पद्धतीने पाणी घालून लगेच यावरती झाकण ठेवून कमीत कमी दहा ते बारा तासात आपण हा साबुदाणा भिजवून घेऊया. तर तुम्ही बाग बारा तासानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा मऊसूत अगदी परफेक्ट असं आपले साबुदाणे हे भिजून तयार झाले. जर तुम्हाला कमी वेळेत साबुदाण्याची चकली बनवायची असेल तर अगदी उकळत्या पाण्यात तुम्ही साबुदाणे भिजून घ्या, पण जे साबुदाणे तुम्ही भिजण्यासाठी भांडं वापराल ते अगदी मोकळं म्हणजे पसरट भांड्याचा वापर करा. तर इथे मी आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी बरोबर नऊशे ग्रॅम इथे मी उकडून घेतलेले बटाटे घेतले. मंद आचेवरती कुकरमध्ये बरोबर चार ते पाच शिट्टी करून मी हे अगदी मऊसूत असे बटाटे हे उकडून घेतले. जेवढे परफेक्ट बटाटे देखील आपले उकडले गेले असतील तेवढे मिश्रणामध्ये ते व्यवस्थित मिक्स होतं आणि आपलं मिश्रण जे चकलीचं असतं ते व्यवस्थित ते तयार होतं. तर किसणीच्या सहाय्याने हे अशा पद्धतीने आपण बटाटा हा किसून घ्यायचा. यामुळे जे बटाट्याचे तुकडे असतात ते यामध्ये जात नाही आणि चकली बनवताना आपल्याला अजिबात असा त्रास होत नाही. तर बरोबर अर्धा किलोसाठी इथे नऊशे ग्रॅम मी बटाटे हे किसून तयार करून घेतले. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये अडीच कप आता आपण यामध्ये पाणी हे घातले. सर्वप्रथम काय केले, मी कढई गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर लगेच ज्या कपाने आपण साबुदाणे मोजून घेतले ते मी कपाने देखील साबुदाणे मोजून घेतले होते. बरोबर अडीच कप साबुदाणे माझे आले होते म्हणून मी इथे अडीच कप पाणी हे घेतले. जेवढे साबुदाणे असतील तेवढेच बरोबर प्रमाणात इथे पाण्याचा वापर करा. पाण्यामध्ये लगेचच मी आता चवीनुसार मीठ हे टाकून घेतले.
चवीनुसार मीठ हे घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर मिक्स करून झाल्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला साबुदाणे टाकायचे नाही. या पद्धतीने पाण्याला उकळी येऊ द्या आणि त्यानंतर भिजून घेतलेला संपूर्ण साबुदाणे आपण यामध्ये टाकून घ्यायचे. तर संपूर्ण साबुदाणे मी टाकून झाल्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला कपाने अंदाज कळत नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकाल अगदी हलकासा असा आपला साबुदाणा बुडेपर्यंत आपण पाणी घातलं तरी काय हरकत नाही. जर साबुदाण्याला तुम्हाला जर पाणी कमी वाटत असेल तर नंतरून पुन्हा आणखी गरम पाणी आपण यामध्ये घातलं तरी काय हरकत नाही. फक्त गार पाण्याचा वापर करू नका, त्यामुळे आपली चकली ही व्यवस्थित तयार होत नाही. तर मंद आचेवरती मी ह्या पद्धतीने पाणी आटेपर्यंत साबुदाणे हे शिजून घेतले. आपले साबुदाणे देखील पारदर्शक असे ते झाले, म्हणजे अगदी परफेक्ट असे साबुदाणे शिजल्यानंतर काय करायचं, लगेचच आपण जे काही बटाटे किसून घेतलेले ते मिश्रण देखील आपण यामध्ये टाकून घेऊया. तर किसून घेतलेला संपूर्ण उकडलेला बटाटा आपण यामध्ये टाकून घेतलाय. तो घातल्यानंतर ह्या साबुदाण्यामध्ये आपण आता व्यवस्थित मिक्स करून ही संपूर्ण जी प्रोसेस आहे आपण मंद आचेवरती तयार करून घेत आहोत. जर तुम्हाला भीती वाटत असेल म्हणजे आता माझी नॉनस्टीलची कढई ती खाली ते चटकणार नाही, म्हणजे मिश्रण हे लागणार नाही. जर तुमचं मिश्रण लागत असेल तर गॅस बंद करून घेतला तरी काही हरकत नाही. त्यानंतर काय करायचं, बटाटे आणि साबुदाणे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर नेहमीचा जो आपला खाण्याचा सोडा असतो तो यामध्ये अगदी थोडासा मी घातला आहे, म्हणजे अर्धा चमच्याभर घातला आहे. त्यानंतर लगेच यामध्ये लाल तिखट आवडीनुसार साबुदाण्याची चकली आपल्याला कितपत तिखट हवी त्यानुसार लाल तिखट घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लाल तिखटाच्या जागेवरती आपण हिरव्या मिरचीच्या ठेचाचा वापर केला तरी काही हरकत नाही आणि दोघांचा देखील आपण वापर नाही केला म्हणजे अगदी फक्त मिठाच्या चवीची आपल्याला जर बनवायची असेल तशीही बनवले तरी काही हरकत नाही. ती रेसिपी मी मागच्या वर्षी शेअर केली, नक्की तुम्ही चॅनलला जाऊन बघा. अगदी छान अशा त्या देखील चकल्या आपल्या तयार होतात. हे मिश्रण मी आता व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच गॅस हा बंद करायचा आणि लगेचच आपण चकली करायला घ्यायची. तर एकाच वेळेस आपल्याला जास्त मिश्रण हे घ्यायचं नाही, त्यामुळे काय होतं आपलं मिश्रण हे गार होतं आणि त्यामुळे चकली बनवताना आपल्याला थोडासा त्रास होतो. म्हणून लागता लागता ह्या पद्धतीने अगदी थोडं थोडं ताटामध्ये मिश्रण काढत आपण चकलीही बनवायला घ्यायचं. तर बाकीचं आपण मिश्रण ह्या पद्धतीने आपण लगेच झाकण ठेवून त्याला झाकून ठेवायचं. त्यामुळे काय होईल, ते गरमच राहील, जेणेकरून आपलं मिश्रण गार होणार नाही. तर एका प्लेटमध्ये मी हे मिश्रण काढून घेतले आणि चमच्याच्या सहाय्याने या पद्धतीने पुन्हा आणखी आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून संपूर्ण मिश्रण व्यवस्थित आपलं एकजीव होईल आणि जे आपल्या चकल्या आहे बनवताना अजिबात तुटणार नाही आणि एकसारखे अगदी ती छान अशी ती तयार होते. तर आता मी मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेच जो काही आपल्याकडे साचा असेल तो ह्या पद्धतीने घ्या, त्याला चकलीही लावून आपण चकलीची प्लेट लावून घेतली आणि लगेच या साच्याला आपण तेल हे लावून घेणार आहोत. ब्रशच्या सहाय्याने लावून घ्या किंवा हाताने या पद्धतीने लावून घेतलं तरी काही हरकत नाही.
जेणेकरून जे काही चकलीचं मिश्रण आहे ते अगदी सहज आपलं बाहेर येतं आणि त्यामुळे आपली चकली ही व्यवस्थित तयार होते. लगेचच मिश्रण हे आपण ह्या साच्यामध्ये भरून घेऊया. अशा पद्धतीने आपण साच्यामध्ये हे मिश्रण भरून घेतले. जर आपल्याकडे साचा नसेल तर डायरेक्टली आपले प्लास्टिकच्या मिठाच्या पिशवीने आपण चकली बनवून घेतली तरी काही हरकत नाही. त्याच्याने देखील अगदी छान अशी आपली पिठाच्या पिशवीने चकलीही तयार होते. अजिबात वेळ वगैरे लागत नाही आणि अगदी पटपट अशी आपली चकलीही तयार होते. साचा आपला तयार झाला आहे. लगेचच साईडला ह्या पद्धतीचा प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा. अजिबात त्याला तेल वगैरे लावून घेण्याची गरज नाही. अजिबात आपली जी चकली असते ती चिटकत नाही. सुकल्यानंतर अगदी सहज ती निघते. आज आपण अजिबात म्हणजे एकही थेंब तेलाचा वापर न करता अगदी परफेक्ट अशी आपण चकलीही आपण बनवत आहोत. आपल्याला हव्या तशा लहान मोठी आपल्याला जशी हवी तशी चकली आपण ही तयार करून घ्यायची. ह्या पद्धतीने आता मी संपूर्ण चकल्या ह्या तयार करून घेते. तर आता आपले संपूर्ण चकल्या ही टाकून तयार झाले. त्यानंतर लगेच याला आपण दोन ते तीन दिवस उन्हामुळे आपण ह्या चकलींना सुकवून घेऊया. तर दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली साबुदाणा बटाट्याची चकली ही तयार झाली. जेवढी दिसायला सुंदर दिसते ना तेवढीच अगदी चविष्ट, अगदी छान कुरकुरीत आणि तोंडात टाकतात विरघळेल एवढी परफेक्ट अशी आपली चकली ही तयार होते. चला आपण लगेचच आता यांना तळून घेऊया. तर तळण्यासाठी साईडला गॅसवरती मी कढई गरम करून घेतली. कढईमध्ये तेल देखील आपण गरम करून घेतले. तेल हे तापल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम कमी करून मंद आचेवरती आपण ही चकली तेलामध्ये तळून घ्यायची. जेणेकरून काय होतं, यामुळे जे आपण चटणीचा वापर केलेला असतो ती चटणी ही अजिबात जळत नाही आणि त्यामुळे आपली चकली ही चविष्ट अशी ती तयार होते. तर अगदी परफेक्ट अशी आपली तीनपट फुलणारी अगदी परफेक्ट प्रमाणात अशी आपली साबुदाण्याची बटाट्याची उपवासाची चकली ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या पद्धतीचे अगदी नवनवीन व्हिडिओ अपलोड केलं तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर या पद्धतीने आपण आता ह्या चकल्या तळून घेतल्या आहे. दिसायला अगदी छान अशी आपली चकली तयार झाली. अजिबात तळताना आपली चकली ही विरघळलेली नाही आहे, अजिबात लाल देखील ती पडलेली नाही आहे. अगदी छान अशी अगदी परफेक्ट अशी आपली चकली ही तयार झाली. नक्की तुम्ही ह्या वर्षी उन्हाळ्याच्या वाळवणाचा हा पदार्थ नक्की तुम्ही तयार करून बघा. अगदी सर्वजण आवडून खातील एवढी छान अशी आपली साव.